माझे नाव आत्माराम शंकर थोरात. सदर आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि विधानसभेचा जर कौल पाहिला तर या 35 वर्षामध्ये नामदार दिलीपराव वळसे पाटलांनी जे काही काम केले, या माणसाच्या काही ज्या प्राथमिक 4 गरजा असतात, अन्न, पाणी, शिक्षण आणि आरोग्य, त्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांनी तालुक्याचा पाया हा 35 वर्षामध्ये पूर्ण भरण्याचं काम केलेलं आहे. पाण्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर घोड नदीचा उगम ज्या ठिकाणी झाला तिथपासून तर तालुक्याचा शेवटच्या टोकापर्यंत ही घोड नदी दुथडी भरून वाहत आहे. बाराही महिने नदीला पाणी असतं. त्या पाण्याचा फायदा या शेतकऱ्यांनी आपल्या दोन्ही बाजूला नदीच्या किनाऱ्यावरती 5-5, 6-6 किलोमीटरपर्यंत पाणी नेऊन आपली जमीन सुजलाम सुफलाम केली. त्यामुळे त्यांचं आर्थिक विकास हा चांगल्या प्रकारे झालेला आहे. आरोग्याच्या बाबतीत जर म्हटलं तर या तालुक्यामध्ये नामदार साहेबांनी जिल्हा आरोग्य केंद्र या मंचर या ठिकाणी उभं केलं. त्यामुळे तालुक्यातील गोरगरीब जनतेला आरोग्याच्या चांगल्या प्रकारे सुविधा मिळू लागल्या आहेत. त्याही मोफत मिळाल्यामुळं गोरगरीब जनतेचा आरोग्याच्या बाबतीत चांगल्या प्रकारे विकास झालेला आहे. शैक्षणिक बाबतीत जर बोलायचं ठरलं तर या तालुक्यामध्ये आदिवासी भागामध्ये शिक्षणाची सोय नव्हती. त्या ठिकाणी 5 ते 6 आदिवासी शाळा सुरू केलेल्या आहेत. त्या निवासी शाळा आहेत. संपूर्ण विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मोफत शिक्षण दिलं जातं. त्याचप्रमाणे अवसरी या ठिकाणी जे इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, गोरगरिबांची मुलं शहरात जाऊन आपला खर्च करून ते जादा खर्च करून ते शिक्षण पूर्ण करू शकत नव्हती, परंतु आपल्या घरची भाकरी खाऊन ती मुलं चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊन चांगल्या प्रकारे नोकरी त्यांना या ठिकाणी मिळत आहे. अशा प्रकारे अनेक विविध कामं या ठिकाणी नामदार साहेबांनी करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि यापुढेही जनता त्यांच्या पाठीमागं निश्चितपणे उभी राहिल्याशिवाय राहणार नाही.